आपण पाहत आहात JANSHAKTI TV NEWS eighteen, सामान्य जनतेचा बुलंद आवाज. चिक्कोडीतील ज्येष्ठ पत्रकार विरुपाक्ष कवटगी यांचं निधन. चिक्कोडी तालुक्यातील प्रसारमाध्यम क्षेत्रातील एक ओळखलेले आणि ज्येष्ठ व्यक्तिमत्व विजय कर्नाटक दैनिकाचे चिक्कोडी जिल्हा प्रतिनिधी विरुपाक्ष कवटगी यांचं निधन झालं आहे. निपाणी मुधोळ मार्गावर गुरलापूर क्रॉसजवळ काही दिवसात टाटा एस वाहन आणि दुचाकी यांच्यामध्ये भीषण अपघात झाला होता. या अपघातात विरुपाक्ष कवटगी गंभीर जखमी झाले होते. त्यांना तात्काळ बेळगाव येथील के एल ई रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. उपचार सुरू असतानाही आरोग्याच्या समस्यांमुळे बुधवार दिनांक बावीस ऑक्टोबर रोजी संध्याकाळी सुमारे साडेसात वाजता त्यांची प्राणज्योत मालवली. विरुपाक्ष कवटगी हे गेल्या अनेक दशकांपासून चिक्कोडी आणि परिसरातील सामाजिक, राजकीय, शैक्षणिक तसेच सांस्कृतिक घडामोडींवर सातत्याने लेखन करत होते. सध्या ते विजय कर्नाटक दैनिकाचे चिक्कोडी जिल्हा प्रतिनिधी म्हणून कार्यरत होते. त्यांच्या निधनाने चिक्कोडी तालुक्याच्या पत्रकारिता क्षेत्रात मोठी पोकळी निर्माण झाली आहे. अनेक सामाजिक संघटनांनी, पत्रकार बांधवांनी आणि नागरिकांनी त्यांच्या निधनाबद्दल दुःख व्यक्त केलं आहे. Amar Mane, Janshakti news eighteen, Chikkodi.
चालू घडामोडीच्या अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या JANSHAKTI TV NEWS eighteen चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि नोटिफिकेशन मिळवा.